जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. गोसेखुर्द उजवा कालवा प्रकल्पाच्या क्रिटिकल पॅच व इतर भागातील बांधकाम शिल्लक असल्याच्या कारणावरून पाटबंधारे विभागाने उन्हाळी धान पिकास पाणी देण्यास नकार दिला. या प्रकाराने संतापलेल्या शेतकऱ्यांनी काल दिनांक 21 नोव्हेंबरला दुपारी 2 वाजताच्या सुमारास शेतकरी नेते कॉम्रेड विनोद झोडगे यांच्या नेतृत्वात सिंचन कार्यालयास कुलूप ठोकून रस्त्यावर उतरून ठिय्या आंदोलन केले. उन्हाळी हंगामातील धान पिकासाठी पाणी मिळावे यासाठी लाभक्षेत्रातील 56 पाणी वापर संस्थेच्या वतीने 13 नोव्हेंबर 2025 रोजी गोसेखुर्द उजवा प्रकल्पाच्या सायगाटा कार्यालयासमोर आंदोलन केले होते. त्यावेळी पाटबंधारे विभागाने 20 नोव्हेंबरपर्यंत वेळ मागून घेतला होता. त्यामुळे शेतकऱ्यांनी आंदोलन स्थगित केले होते. मात्र पाटबंधारे विभागाच्या गोसेखुर्द उजवा कालवा विभागाने एका पत्राद्वारे गोसेखुर्द प्रकल्पाच्या क्रिटिकल पॅच व इतर भागातील बांधकाम करावयाची आहे असे कारण देऊन पाणी देण्यास नकार दिला. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी सायगाटा कार्यालयासमोरील नागभीड ब्रह्मपुरी राष्ट्रीय महामार्ग अडवून धरला. त्यानंतर शेतकऱ्यांनी सायगाटा येथील सिंचन कार्यालयास कुलूप ठोकले. शेतकरी नेते कॉम्रेड विनोद झोडगे यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय महामार्ग रोखून धरला. जोपर्यंत अधिकारी येत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर बसू अशी ठाम भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली. त्यावेळेस SN More, कार्यकारी अभियंता घोडाझरी यांनी आंदोलनकर्त्याचे म्हणणे ऐकून घेतले. मात्र शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करण्यास ते असमर्थ ठरले. शेतकऱ्यांच्या रास्त मागण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग अडवल्याने काही काळ वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. पोलिसांनी 20 ते 25 शेतकऱ्यांना ताब्यात घेऊन अटक केली व काही वेळानंतर सुटका केली, तर 15 ते 20 लोकांवर गुन्हे नोंदवण्यात आले. या आंदोलनात ब्रह्मपुरी, नागभीड व सावली तालुक्यातील लाभक्षेत्र गावातील नागरिक, महिला मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस जोपर्यंत आम्हाला आमच्या हक्काचं पाणी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करीतच राहू अशी ठाम भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली. तसेच पुढील आंदोलन नागपूर विभागीय सिंचन कार्यालयाला घेराव घालण्याचा इशारा देण्यात आला.
आज रस्ता रोको कशासाठी?
आज ब्रह्मपुरी विभागातील अनेक शेतकरी गोसेखुर्दच्या उजव्या कालव्याचं पाणी मिळालं पाहिजे म्हणून या गोसेखुर्द सायगाटा कार्यालयाला ताला ठोको आंदोलन आणि रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं होतं. खरं म्हणजे हे ताला ठोको रास्ता रोको आंदोलन करण्याची आम्ही पूर्वसूचना पोलीस विभागाला, या विभागाला, तहसील विभागाला गेल्या 7 दिवसापूर्वीच दिलेली होती. खरं तर यापूर्वी 10 तारखेला बैठक झाली होती, 13 तारखेला बैठक झाली होती. 13 तारखेला वरिष्ठ अधीक्षक गवडी यांनी सांगितलं होतं की आम्ही 20 तारखेपर्यंत पाणी सोडण्याबाबतीत योग्य असा निर्णय देऊ, तुम्ही थोडासा 13 तारखेचं आंदोलन स्थगित करा. आम्ही स्थगित ठेवलं होतं. त्यावेळेस पोलीस विभागाचे अधिकारी आमच्या समवेत होते, त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण आंदोलन मागे घेतला होता. काल जेव्हा बैठक नागपूरला होती, आम्ही जेव्हा गेलो तर तो गवडी आणि पाटील म्हणते, तुम्ही कशासाठी आल्या, बैठक तर आम्ही घेणार आहोत. आम्ही सांगितलं की आम्हाला पाणी महत्त्वाचं आहे, की यावेळेस शेतकऱ्यांच्या मागील या फसलीमध्ये पोळ्यामध्ये पूर परिस्थितीमध्ये धान गेलं. आता दिवाळीमध्ये अवकाळी पावसाने टोटली शेतकऱ्यांच्या तोंडातला घास हिरावला गेलं, पूर्ण धानाची अशी ऐशी तैशी झाली, कोंबा फुटला आणि शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि म्हणून उन्हाळी पिकासाठी आम्हाला पाणी आवश्यक आहे, ही मागणी घेऊन आम्ही खरं तर आज इथे रास्ता रोको करतो आहोत. खरं तर सांगतो तुम्हाला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून की काल जेव्हा दोन अधिकारी आम्हाला बोलवतात, सायंकाळपर्यंत म्हणे आम्ही सकारात्मक निर्णय घेऊ, पण जेव्हा आम्ही त्यांना 7 वाजता परत पत्र काढायसाठी आम्ही गेलो, काय उत्तर मिळते? दोनही गवडी आणि पाटील हे दोनही वरिष्ठ अभियंता गायब झाले होते. आणि शेवटी ब्रह्मपुरीच्या गोसेखुर्दाचे हासे यांनी आम्ही फक्त 22 किलोमीटरपर्यंत, म्हणजे मागे 30 ऑक्टोबरला जो पत्र काढलं होतं 22 किलोमीटरपर्यंत पाणी देऊ, त्याच पद्धतीनं परत पत्र आम्हाला देऊन शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसली. आणि म्हणून नाईलाज म्हणून आम्हाला शेतकऱ्यांना इथे आज 2 तासापासून आम्हाला इथे रस्त्यावर झोपा लागत आहे आणि रस्ता रोको करत आहे. या अनेक लोकांना अडचणी नक्कीच निर्माण झाल्या असतील. मी त्यांची माफी मागतो की आमच्या या शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे नकळत तुम्हाला त्रास दिला झाला असेल, पण हे शेतकरी किती लागावले आहेत, यांना पाण्याची किती गरज आहे हे सुद्धा समजून घेणं सगळ्या तमाम इथे ज्या गाड्या लागल्या त्या नागरिकांना विनंती करतो, आपण या शेतकऱ्यांना गोस्याचं पाणी मिळालं पाहिजे यासाठी सहकार्य करावं. आणि जोपर्यंत गोसेचं पाणी मिळत नाही हा रास्ता रोको आणि गोसे कार्य आंदोलन आपल्या कार्यालयाला आम्ही ताला ठोकून त्या कर्मचाऱ्याला अंदर डांबून ठेवल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा या प्रशासनाने आणि सरकारने दखल घ्यावी असे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो आहे. इन्कलाब शेतकरी एकता, शेतकरी एकता, अरे पाणी दो या जेल दो, अरे पाणी दो या जेल दो, अरे पाणी दो या जेल दो, गप्पा गप्पा पाणी दो या जेल दो, अरे पाणी दो या जेल दो, अरे पाणी आमच्या हक्काचा, अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही, अरे हात साहेब हाय हाय, अरे गवळी साहेब हाय हाय, अरे हात हाय, अरे मोरे साहेब हाय हाय. पाणी देणाऱ्या अधिकाऱ्याचा निषेध असो, पाणी देणाऱ्या अधिकाऱ्याचा निषेध असो.
किसान एकता जिंदाबाद।
Bureau report, Janseva news, Rahul Ramteke, Nagbhid, Chandrapur.